रोम रोम भाइयों.
Hey guys, good morning. Welcome to another vlog. तर आता वाजले 6:30. तर आपण चाललोय जिमला. 6:30 वाजले, पण आपल्याला अंधार एवढा आहे, खूप अंधार दाखवतो मी तुम्हाला 2 मिनिटं. तर आपण बॅग वगैरे भरलेली आहे आपली आणि आपण आता जिमला चाललोय. तुम्हाला मी बाहेर गेल्यानंतर दाखवतो. एवढं धुकं आहे आपल्या नाशिकमध्ये, एवढं धुकं आहे खूप. आपण तुझे 6:30 वाजल्यापासून सूर्य निघला अजून बाहेर. काही वाईब्स, काही ग्रीन सिटी म्हणून आपले नाशिक आपली ग्रीन सिटी, बाकी काय नाही. आता ओके ना, आता जरा बरा दिसत असेल पहिल्यापेक्षा. चलो बाय बाय. तर जाऊ ना, आता आपण निघलो जिमला जायला. आणि आज जर आपण लवकर उठलो होतो, तर मग आपण एडिटिंग वगैरे सगळं सकाळीच करून घेतलं. व्हिडिओची एडिटिंग वगैरे केली आणि आता चाललो जिमला. जिमवरून पण लवकर यावं लागेल. जिमवरून येऊन आपल्याला परत आवरायचं पण आहे. जिमवरती नंतर आपल्याला ऑफिसचं पण आवरायचं. चला बाय बाय, भेटू जिमवरून आल्यावर. चला.
तर भावांनो, 6:30 वाजून गेलेले आहेत आणि आपल्या नाशिकचा क्लायमेट बघा तुम्ही कसं आहे. हा. हा बघा आपला नाशिकचा क्लायमेट. 6:30 वाजून आता 7 वाजत आलेले आणि पूर्ण अंधार आहे अजून सुद्धा. पूर्ण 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 धुकंच धुकं आहे आज नाशिकमध्ये, पूर्ण धुकं आहे. आजचा क्लायमेट लय भारी, लय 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 भारी. तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय मी जिमला ना, आपण जिमला जाऊन भेटतो. Bye bye. आता आपण निघलोय जिम मधनं घरी जाईल, घरी जाऊ पटकन, फ्रेश होऊ, आवरू आणि आपल्याला परत ऑफिसला जायची तयारी पण करायची. चला आता घरी जाऊ.
तर मित्रांनो, आता आपण झालोय रेडी जिमहून आल्यानंतर ऑफिसला जाण्यासाठी. मी पण रेडी झालोय आणि रोनक पण रेडी झालेला आहे. बघा, रोनक पण रेडी झालाय स्कूलला जायला. कुठे चालला बाई? स्कूलला चालली. तुला सुट्टी होती ना इतके दिवस, आता स्कूलला चालली. आणि रोनक पण आता चाललाय स्कूलला. आम्ही दोघं जण आवरून बसलो. हे बघा, दाखवतो तुम्हाला एका फ्रेम मध्ये हम दोनों.
आम्ही दोघं पण. गुड मॉर्निंग कर बाई सगळ्यांना. Good morning. मी स्कूलला चाललोय सांग.
मी तुला चाललो.
तुझ्या फ्रेंडचे नाव सांग बाई. स्कूलमध्ये तुला किती फ्रेंड आहे?
ना दोन चाले.
2-4 फ्रेंड आहे.
हा.
नाव सांग त्या फ्रेंडचं तुझ्या.
अनु पांडुले बोलू.
हा,
अनु पांडुले.
<laughs> नीट सांग, नीट नाव सांग नीट.
अनु पांडुले.
आणि पांदिले काय पण बोलतो, काय पण बोलतो. हा, टीचरचं नाव काय?
नाही पण हा.
चमूच्या टीचरचं नाव काय?
होत टीचर.
हा, फक्त टीचर आहे.
होत टीचर. हा.
दीदीचं नाव काय?
टमाट.
काय आहे?
टमाट.
कनक आहे दीदीचं नाव.
हा. हा.
अजून तुझ्या फ्रेंडचं नाव काय?
माझी.
राजवीर. अजून
तो
कोण आहे?
तो हाय.
कोण हा?
तो आला होता तो.
कोण आला होता तो? अनुज.
हा.
अनुज. चला पप्पी द्या मला, चला आता.
तुम्ही द्यायला या.
हो, मी घ्यायला येतो हा तुला. लव you. नको नको, लव you.
येत आहे.
माहिती आहे बाई तो. हो, लव you.
नाही ना.
नाईट लावलाय त्याच्यामध्ये. वाहून आपला चहा नाश्ता पण आलेला आहे, दाखवतो मी तुम्हाला. आणि हे बाई दोन जण आमचे. या मग काय करतोय? काय खातोय बाई? चहा तोच खातोय. कोणासोबत? पप्पा पण उठले आता. पप्पांची सेकंड शिफ्ट आहे, जाणार सेकंडला कामाला. आणि हा आपला चहा नाश्ता, तो चपाती और चाय बटर लगा की. मी करतो आता चहा नाश्ता आणि आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
माझा
बाय. अरे यार थांबा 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 थांबा, आमच्या चमुचा वागत आहे. हे बघा
माझा टच.
काय आहे तुझे?
टच.
काय आहे तुझे?
टच.
टोच. अजून आता भांडण करतो नैना, नैना सोबत भांडण करतोय.
अरे तेवढं नाही आहे ना. बरं ते तर काय आधी.
त्याला दोनच टोच दिले म्हणून नाटक भांडण करतो. किती टोच पाहिजे रे? दोन दिले ना मग आईने. सगळे पाहिजे. काय काय दिले तुला? दाखव दाखव. हे टोच आहे. या बा, याला हे दिलं, याला टोच दिले. आम्ही करतो आता नाश्ता. बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉग. मित्रांनो सिनेमा कसा झालेला आहे दाखवतो तुम्हाला. रोनक आणि नयना दोघं पण पार्किंग मध्येच थांबले. कुत्र बसलेलं आहे जिन्यांमध्ये, ते दोघं घाबरले, दोघं पण वरती येत. चला दाखवतो पटकन पटकन. सरक सरक.
कुठे गेले? गेले का? कुठे गेले ते दोघ जण? काठी आणतो का बर? हा, कोणाला घाबरले होते तुम्ही दोघं? हा,
मी त्याला मारलं तू.
हो, इथंच बसलो होतो ना ते. म्हटलं सेफ्टी बिफ्टीवर पाय पडलं तर यायचं अंगावर.
तू मारलं.
मी मारलं पाहिजे ना.
कोणाला मारलं शंभू तू?
बोला.
का बर मारलं? उचलून घेऊ. बर, चल चलो, उचलून घेतो पहिले. बापरे, उचलून घेऊ दे आमच्या चमुला. काय केलं तुला बुबुनी?
आज मी त्याला घाबरलो.
बुबुला घाबरला? का बरं घाबरला बाई बुबुला?
तो खाली होता.
हा, खाली होता. मग काय करत होता तो?
मी त्याला चप्पलनी मारलं.
हा, चप्पल मारलं? का बरं मारलं तू चप्पल बुबुला? हा,
थांबतो इथं होता आमच्या गल्ली.
आमच्या त्या धुली बसला होता. मग काय केलं तू?
आई थांबा.
हा, काय केलं मग तू?
थांब थांब.
हा हा, काढ.
बुट चालून दे मला बघले तू थांब.
हा हा,
आई आई बुटात ना.
मी काढू तुझे बुट? थांब, बुट काढू दे. हा दे.
हा, मला घ्यायचे पण चालून दे ना.
हा काढ, तुला येतं ना काढता?
जॉकेट तुला काढता येतं बाबू?
हा, मला चालून.
काय मग?
काढ पटकन जॅकेट. त्या बुबुनी काय काय केलं?
माझं सिनोदर खाल्लं.
तुझ्या किल्ले खाल्लं बुबुनी? आले बापले. मग आता
काय खाल्लं? अजून? हा.
हे काय, हे आमच्या घरातले दोन फुसके डॉग आपल्याच घरात यायला घाबरता.
ते चांगला असतं ना.
आई नीलूची बॅग बघ.
चावलं नाही, नाही नसतं चावलं. ए, ही कधी आणली? कोणाची बॅट आहे?
नीलूची.
नीरूची बॅट आहे.
हा, ती.
तू कशाला घेतली?
आजी मला थांब.
त्यांनी याची गाडी नेली, त्यांनी त्याची गाडी घेतली.
थांब, त्याला सांगतो माझी गाडी.
तू मला सांग बुबुनी काय काय सांगितलं तुला, काय काय केलं?
आता ती मारते. थांब.
काय रे चमू, रोनक, बुबुनी काय केलं सांग ना मला एकदा ना. सिक्स मार.
थांब थांब, इथं बस तू इथं.
हा बर, हा इथं बसतो मी. हा हा मार, मी इथं बसतो. हा, अरे बापले शते.
नाही.
मार सिक्स मार भाई, सिक्स मार. लागलं तुला? काही होत नाही, जाऊ दे. अरे आता आमच्या होता. ओले बापले.
काय करू द्यायला?
चला, आता खेळतोय बॅट बॉल. खेळ भाई बॅट बॉल. दल कर कर कर, डाळ भात कर, काय नाही. हा कर, वरण भात कर, डाळ भात कर, एकच आहे. <laughs> आता आपल्या घरात बनतोय स्वयंपाक, त्यांना बनवू द्या स्वयंपाक. आणि आपल्याला पण जरा काम आहे, आपण चाललोय जरा बाहेर हॉस्पिटलला मित्रासोबत, तिथे आपल्याला व्हिडिओ काढता येणार नाही. त्याच्यामुळे मग हा ब्लॉग आता मी इथेच संपवतो. उद्या भेटू आपण आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय बाय, उद्या भेटू नवीन ब्लॉग मध्ये.